गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. देशातील विविध ठिकाणी हवामानाचा वेगवेगळा प्रभाव पडतो. चला जाणून घेऊया क्लायमेटला लक्षात ठेवून घर बनवण्यासाठी काही गोष्टी. उष्ण कोरड्या प्रदेशात सूर्यकिरणांमुळे घर अतिशय गरम होतं. छतावर प्लास्टरच्या वर सनप्रूफ हीट रिफ्लेक्टिव्ह पेंट केल्याने आपल्याला गरमीपासून बचाव करता येईल. घराचा मुख्य दरवाजा उत्तर दक्षिण दिशेला तोंड करून असणं चांगलं असतं. सूर्यप्रकाश येऊ नये म्हणून दरवाजे आणि खिडक्या पश्चिमेकडे असू नयेत. जर आपण हॉलो कॉन्क्रीट ब्लॉक्स वापरले तर चांगले इन्सुलेशन झाल्याने घरातील उष्णता कमी होईल. घराचे प्लॅनिंग करताना व्हेंटिलेशन आणि क्रॉस व्हेंटिलेशनवर लक्ष द्या. जास्त ओलावा असलेल्या जागेंमध्ये घराच्या खिडक्या दारांवर छज्जा असला पाहिजे. पाऊस लक्षात घेता स्लोपिंग छत तयार करा. स्ट्रक्चरचे वॉटरप्रूफिंग करून घ्या. बर्फाळ आणि थंड ठिकाणी थंडीच्या दिवसात सूर्याची किरणे बराच काळ घरात यावीत म्हणून उत्तर आणि पश्चिम दिशेला दारं खिडक्या असाव्यात. फ्लोरिंग, खिडक्या आणि भिंती यामध्ये इन्सुलेशन मटेरियलचा उपयोग केला पाहिजे. या होत्या वातावरण आणि कन्स्ट्रक्शनच्या बाबतीतील काही महत्त्वाच्या टिप्स. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा बात घर की UltraTech कडून.